तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे स्टडी विथ अवी. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे भारतातील राज्ये व त्यांची किनारपट्टी व त्या किनारपट्टींना कोणकोणती विविध नावे आहेत ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न जाता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रथम महाराष्ट्राच्या जी किनारपट्टी आहे तिला आपण कोकण किनारपट्टी म्हणतो. त्यानंतर मित्रांनो, गुजरातच्या ज्या किनारपट्टीला आपण काठियावाड किनारपट्टी म्हणतो. त्यानंतर कर्नाटक राज्याच्या किनारपट्टीला आपण कारवार किना किनारपट्टी म्हणतो. त्यानंतर त्याखाली असलेल्या केरळ राज्याच्या किनारपट्टीला आपण मलबार किनारपट्टी असं म्हणतो. त्यानंतर साईडला जे राज्य आहे ते तामिळनाडू, त्या तामिळनाडूच्या किनारपट्टीला आपण कोरोमंडल किनारपट्टी म्हणतो. त्यानंतर पुढील राज्य म्हणजे आंध्र प्रदेश, त्या आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला आपण उत्तर सरकार किनारपट्टी म्हणतो आणि ओरिसा या राज्याच्या किनारपट्टीला आपण उत्कल किनारपट्टी म्हणतो. आणि जे आपलं पश्चिम बंगाल हे राज्य आहे त्याची जी काही भूसीमा ही समुद्राला लागते, त्या समुद्र किनाऱ्याला सुद्धा आपण उत्कल किनारपट्टी असं म्हणतो. तर चल चला मित्रांनो, आपण जे ह्या किनारपट्टी आहे मॅपच्या माध्यमातून शिकूया. तर मित्रांनो, तुम्ही मॅपमध्ये पाहू शकतात, तर ते गुजरात राज्य आहे. या गुजरात राज्याच्या ज्या किनारपट्टी जी समुद्राला त्यांची जी भूसीमा लागते त्याला आपण काठियावाड किनारपट्टी म्हणतो. त्यानंतर महाराष्ट्राच्या जे राज्याची जी किनारपट्टी आहे तिला आपण कोकण असं म्हणतो. त्यानंतर खालील राज्य आहे कर्नाटक, त्या कर्नाटक राज्याच्या किनारपट्टीला आपण कारवार किनारपट्टी म्हणतो. त्यानंतर खालील राज्य म्हणजे केरळ, त्याच्या किनारपट्टीला आपण मलबार किनारपट्टी म्हणतो. त्याच्यानंतर येतं पुढील राज्य येतं तामिळनाडू, तर तामिळनाडू ह्या राज्याच्या किनारपट्टीला आपण कोरोमंडल किनारपट्टी म्हणतो. त्या त्यानंतर पुढील राज्य म्हणजे आंध्र प्रदेश, तर त्याला आपण उत्तर सरकार किनारपट्टी म्हणतो. त्याचे त्याच्यानंतर जे पुढील राज्य येतं ओरिसा, तर ओरिसा राज्य आणि पश्चिम बंगाल ह्या दोन राज्यांची जी सीमा जी समुद्राला लागली असते त्याला आपण उत्कल किनारपट्टी म्हणतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या किनारपट्ट्या आहेत आणि ह्या विविध परीक्षांना विचारल्या जातात. तर चला मित्रांनो, यावर एखादा सॅम्पल प्रश्न आपण पाहू. तर मित्रांनो, प प्रश्न असा आहे की महाराष्ट्राची किनारपट्टी डॅश डॅश म्हणून ओळखली जाते. तर आपण आताच व्हिडिओमध्ये पाहिलं की कोकण किनारपट्टीलाच महाराष्ट्राची किनारपट्टी असं म्हणतात. तर बाकीच्या ऑप्शनवरून आपण राज्यांची नावे तयार करूयात. तर पहिलं ऑप्शन आहे कारवार किनारपट्टी, तर ती आहे कर्नाटक राज्याची. दुसरी आहे मलबार किनारपट्टी, ती आहे केरळ राज्याची. आणि उत्कल किनारपट्टी आहे ही ओडिशा राज्याची. तर चला मित्रांनो, या व्हिडिओसाठी एवढंच. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आम्ही माहितीसोबत विश्वास पण देतो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत.